पावसाला सुरुवात झालेली आहे, परंतु ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील कळवा येथील ठाकूरपाडा येथील न्यू छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे आपण बघू शकतो पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे. पाणी पुरवठा विभागाच्या माध्यमातून जे पाणी येथे पुरविलं जातं आहे, इथं आपण बघू शकतो की कशा प्रकारे हे दूषित पाणी येथे येत आहे आणि याच पाण्यामुळे आपण बघू शकतो या संपूर्ण परिसरातील महिलांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे. नेमकं कशा प्रकारे त्यांना या अडीअडचणींचा सामना करावा लागतोय, आपण या सर्व महिलांशी, गृहिणींशी संवाद साधून जाणून घेऊयात. ताई, तुमच्या हातात हंडा आहे, माझा सहकारी रुद्रम याला विनंती करेल हे दृश्य दाखवावीत. पिण्याची पाणी आपण पाहू शकतो, पिण्याचं पाणी या ठिकाणी संपूर्ण दूषित येत आहे. हा संपूर्ण पाणी पुरवठा जो आहे तो दूषित स्वरूपात होत आहे, त्यामुळे आपण बघू शकतो साथीचे आजार जे आहेत ते होण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. त्यामुळे या संपूर्ण ठाकूरपाडा परिसरातील न्यू छत्रपती शिवाजी महाराज नगर या परिसरात या वस्तीत राहणाऱ्या लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे. ताई, संपूर्ण प्रकारे आपल्या इथे पिण्याचं पाणी जे आहे ते दूषित येत आहे, कशा प्रकारे अडीअडचणीचा आपल्याला सामना करावा लागतो?
प्यायला हेच पाणी येतं आम्हाला. 4 महिने झाले असंच पाणी येतं आणि खूप वास येतो. आणि पाईपलाईन पूर्ण अशी गटारातून आहे ना, ती पूर्ण पाईपलाईन चेक करावी अशी आमच्या महानगरपालिकेला विनंती आहे. आणि पाणी पूर्ण मुलाला एवढा त्रास होतो आहे ना ह्या पाण्याने की त्याला लूज मोशन होते. छोटा आहे माझा 3 वर्षाचा मुलगा, त्याला खूप ह्या पाण्याने त्रास होतो आहे. आणि हे पाणी आम्ही बिसलरी आणतो आणि त्याला देतो. हे पाण्याने कपडे कसे धुवायचे, भांडी वगैरे सगळंच घरातलं काम करायला आम्हाला खूप प्रॉब्लेम होतो.
अनेक अडचणींचा स्वयंपाक बनवण्यामध्ये वगैरे.
हां, खूप सगळ्याला प्रॉब्लेम होता. पूर्ण लाल लाल पाणी येतं आम्हाला.
ताई, तुमच्या हातात पाण्याची बॉटल आहे, संपूर्ण हे पाणी जर पाहिलं तर प्रचंड दूषित आहे.
हो.
पाणी प्यायला तर चांगला माणूस आजारी पडणारच अशी शक्यता आहे.
आमच्या आरोग्याला खूप नुकसान होणार आहे. परत आता पावसाळा सुरू होणार, त्यामुळे साथीचे आजारही वाढणार. त्यामुळे टायफाईड, कावीळ अशा आजारांना आम्हाला सामोरं जावं लागणार. त्यामुळे महानगरपालिकेला एवढीच विनंती आहे की पाणी शुद्ध आणि निर्जंतुक द्यावं आम्हाला शिवाजीनगराला.
ताई, गृहिणी आत घरी असतात, संपूर्ण संसार सांभाळायचा असतो, परंतु पाणीच दूषित आलं तर सगळी हालत होऊन जाते, पुढचं सगळं नियोजन बिघडून जातं.
ॲक्च्युली पाणी आम्ही मोटर लावूनच हे घेतो आहे पाणी आणि पाण्याचे पाईप खूप लहान आहेत. पाणी बिना मोटरचं पाणी येत नाही आणि पाण्याचे पाईप आम्हाला मोठे पाहिजे. त्याच्या आतमध्ये काय घाण असेल, काय असेल ते तुम्ही साफ करावी ही आमची विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, पाण्याला मोटर लावली की पाण्यातून जंतूसुद्धा येतात आहेत. ते तुम्ही स्वतः काळजी घ्यावी. तुम्ही काळजी घ्यायची का आम्ही काळजी घ्यायची तेच आम्हाला कळत नाही.
इकडे प्रशासनाकडनं काळजी घेण्याचं आवाहन केलं जातं, तर दुसरीकडे जी सगळ्यात पहिली सुरुवात आहे पिण्याचं पाणी ते दूषित येत आहे. वयस्कर नागरिक आहात, कशा प्रकारे अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो?
आता आम्ही हे पाणी तर पियत नाहीच म्हणा, आम्ही विकतच आणून पाणी पितो आहे. पण तुमचा काय प्रश्न आहे तो आधी याच्यात बघा ना तुम्ही. आम्ही काय सांगू शकत नाही. हे पाणी कशामुळे येतं, काय येतं, या टाक्या संडासच्या घरातनं टाक्या संडासं बांधले त्याच्यामुळे येतं आहे, कशामुळे येतं आहे हे तुम्ही बघा आणि आम्हाला पाणी द्या. बाकी हां, आम्हाला पाणी शुद्ध हवं.
प्रशासनाकडे काय मागणी असेल आपली?
बाकी काय आम्हाला पाईपलाईन जरा मोठी घालावी आणि पाणी व्यवस्थित आणून द्यावं,
आणि पाईपलाईन जरा मोठी पाहिजे.
ताई, प्रशासनाकडे काय मागणी असेल?
बस.
जर आपली मागणी पूर्ण नाही झाली तर आक्रमक पवित्रा काय असणार?
प्रशासनाला हेच मागणी आहे, आम्हाला पाईप मोठे पाहिजेत आणि पाईपलाईन आतमध्ये खराब नको आहेत, व्यवस्थित पाहिजेत आणि पाणी शुद्ध आला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
पाईपलाईन चांगले बदलून द्यावे. आमचे लाईट बिल भरतोय, टॅक्स पावत्या भरतोय.
नाहीतर आम्ही पाणी बिल हे भरणार नाही. जोपर्यंत आम्हाला पाणी स्वच्छ येत नाही तोपर्यंत आम्ही पाणी बिल भरणार नाही.
हां, तोपर्यंत बिलं भरणार नाहीत आम्ही.
आणि तुम्ही डबल करून पाठवायचे पण नाही. आम्ही कसा पाणी पितोय कसा नाही हे तुम्हाला माहिती नाही आहे.
हो,
त्याच्यामुळे तुम्ही परत म्हणाल परत बिलं भरा तर आम्ही डबल पाण्याचा बिल भरणार नाही.
बिलं भरणार नाहीत. हो.
ताई, किती दिवस झाले या अडचणींचा त्रास आपल्याला?
3-4 महिने झाले असंच पाणी येते. पाणी गेलं की नळाला पाणीच असलं येतं.
मग पिण्याच्या पाणी
पूर्ण गढूळ, इतकं म्हणजे बघण्यासारखंच नसतंय पाणी. किती वेळा ओतून देणार ना असं.
इकडे बिल पण भरावं लागतं, दुसरीकडे पाणी विकत खरेदी करावं लागतं.
बिल भरावं लागतं, त्यांचे टॅक्स भरावे लागतात, तरी पण आम्हाला अशी सोय आहे. नागरिकांनी करायचं काय? नागरिकांनी कोणाकडे दाद मागायची?
ताई, पिण्याचं पाण्याचा जो पुरवठा आहे पूर्णपणे दूषित होतोय आणि अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रशासनाकडे आपली काय मागणी असेल?
माझं एकच मागणं आहे की पाणी शुद्ध आलं पाहिजे. लहान मुलं असतात, वयस्कर मुलं असतात घरातमध्ये, हे गढूळ पाणी पितात ती लोकं, मग त्यांचं आरोग्याचं काय होईल? आता परत कोरोना आला आहे, बरोबर? सर्दी खोकला, आता साधा सर्दी खोकला जरी झाला, हां बाबा चला टेस्ट करूया, चला कोरोना आला, बरोबर?
या पाण्याने तर सर्दी खोकला,
ह्या पाण्याने जर सर्दी खोकला खरोखर झाला पण त्या माणसाला उचलूनच नेणार ना तुम्हाला कोरोना झालाय म्हणून, बरोबर आहे की नाही? ह्या पाण्याचा दोष आहे हे कोणाला माहिती नाही आहे का की बाबा ह्याला कोरोना झालाय.
प्रशासनाकडे आपली काय मागणी असेल?
माझं हेच मागणं आहे की पाणी स्वच्छ आलं पाहिजे, हे गढूळ पाणी नको आहे. तुम्ही कुठं काय म्हणजे लिकेज असेल काही असेल ते तुम्ही पूर्ण म्हणजे त्याचं निदान करा ना काहीतरी, असं आहे.
बिलं तर खूप येतात पाण्याची आम्हाला.
आणि बिलांचं तरी बघितलात ना तुम्ही?
बिलं एवढी येतात, 5-5 हजार येतात एवढं, आणि आम्हाला असं पाणी भेटतं.
हां, आता पहिला मीटर बसवलं, मीटरप्रमाणे तुम्ही बिलं दिली आम्हाला, किती बिलं दिली? हां, महिन्याला 600 रुपये 700 रुपये तुम्ही महिन्याला देणार, आणि हे पाणी आम्ही प्यायचं का आता? तुम्ही सांगा बरं.
नक्कीच आपण पाहू शकतो या सगळ्या महिला या ठिकाणी आपला रोष राग व्यक्त करत आहेत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील कळवा येथील ठाकूरपाडा येथील न्यू छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे सध्या आपण आहोत आणि संपूर्ण आपण जर पाहिलं तर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दूषित पाण्याचा पाणी पुरवठा जो आहे तो होत असल्यामुळे येथील नागरिक, येथील स्थानिक, येथील ठाणेकर जे आहे ते आपला रोष व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळाले. ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक समस्या अगदी प्रामाणिकपणे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.